दिवसभर जे आहे कोणी प्रशासकीय अधिकारी असतील किंवा नेते मंडळी असतील त्यांनी या जे आहे घटनेची दखल घेतली आहे का? तुमच्याशी काही त्यांचं जे आहे बोलणं झालं आहे का?
नाही.
कोणच नाही. आणि आपण जर पाहिलं तर एकंदरीत जी आहे ही निव्वळ जे आहे महानगरपालिकेचा जो कामाचा ढिसाळ कारभार आहे यावरून दिसून येत आहे.
कोण आलं नाही.
तर अशा प्रकारे जे आहे एका महत्त्वपूर्ण अशी घटना घडलेली आहे, त्यामुळे असा सदोष मनुष्यवधाचा गुन्हा आता म्हणाले ते दाखल करा. पण एकंदरीत यामुळे किती परिणाम तुम्हाला झालेला आहे या घटनेमुळे, काय सांगणार याबद्दल?
नाही, काय सांगायचं?
नाही, जेवढं बोलते तेवढं चालेल. बोलू शकतात की आम्ही दोघंच जण राहतो, आता जे आहे ते
हां, ते ते आपण घरात दोघं जण आहे, दुसरं काय कोणी नाही.
तुम्ही दोघंच जण राहत होते त्या काम करत होत्या,
दोघं जण आहेत, घरात दुसरा कोण नाही आणि मला तर कामधंदा नाही आणि मला तो पैसे दिसत जमत नाही आणि मेन मला का का तब्येती बरोबर नसतात, त्याच्यावर का कामावर त्याच्यामुळे हे होतं.
डोळ्याला
ते सध्या आता घरातून निघून गेला, आता आपण काय करणार? त्या कोणाचा हे काय सांगा बा. त्याच्यापेक्षा जास्त मी काय बोलू शकत नाही. आम्ही काय बोलू?
पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय का या संदर्भामध्ये?
पोलिसांनी आम्ही तक्रार केली आहे, जो काही अधिकारी असेल.
नेमकं काय घडलं होतं, काय सांगणार याबद्दल तुम्ही?
सकाळी त्या कामावर गेल्या होत्या आणि दिवसभर पाऊस होता आणि पावसामुळे ते सिक्युरिटीमध्ये काम करतात एका कंपनीत आणि पावसाचा जोर वाढला, त्यांना ओव्हरटाईम पण लागला होता काम आणि ते साधारण 8 वाजता वगैरे त्यांची सुट्टी झाली असेल कदाचित, काय आयडिया नाही आम्हाला त्या संदर्भात. सुट्टी झाल्यानंतर पावसाचा जोर वाढला की 9 वाजेपर्यंत आम्ही संपर्क केला, त्यांचा फोन बंद लागला मला. मला वाटलं पावसाचा जोर वाढला आहे किंवा मोबाईल स्विच ऑफ झाला असेल आणि त्यामुळे आम्ही त्यांना संपर्क म्हणजे होऊ शकला नाही. त्याच्यानंतर 2-3 तास आम्ही संपर्क असाच करायचा प्रयत्न केला. साधारण 11, 11:30च्या दरम्यान म्हणजे सोलापूरला पोलीस स्टेशनवरून फोन गेला की असं असं की तुमच्या व्यक्तीचा ॲक्सिडेंट झालेला आहे की तुम्ही संपर्क करा इकडं म्हणून.
MDC.
त्याच्यानंतर आम्हाला घरी कळालं की असं असं झालं. त्याच्यानंतर आम्ही इकडे कनेक्ट झालो. मग तोपर्यंत चेंबरमध्ये त्यांना जे डेथ झालेलं होतं, पोलीस स्टेशनला वगैरे बोलवलं आम्हाला. तिकडे आम्ही केलं आहे. ज्या म्हणजे याच्यामुळे याच्यामध्ये पूर्णतः कॉर्पोरेशन असेल, जे काही प्रशासन असेल, अधिकारी असेल, यांची याच्यात म्हणजे यांच्यावर गंभीर स्वरूपाचा मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे, एवढंच आमचं मागणी आहे. आणि अशा किती ताईंचा, किती माणसाचा, मुंबईकरांच्या जीवाशी खेळ खेळतोय असं आमचं एवढंच म्हणणं आहे.